भीम आर्मीचे ॲडव्होकेट साहेब आहेत. अं, सर, काय प्रकरण आहे
थोडं तिकडे.
जय भीम. हां, माहिती मला ॲक्च्युली सकाळी मिळाली. आमचे कार्यकर्ते महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत पुणे जिल्ह्यामध्ये, तर यांनी मला फोन केला की सर, असं असं प्रकरण घडलेलं आहे, अं, भीम काय झालं? तर त्यांनी मला सांगितलं की भीम आर्मीचे कार्यकर्ते आहेत, त्यांचा भाऊ आहे, त्यांच्या भावाला दोन जुळी मुलं झाले तेरणा हॉस्पिटलमध्ये आणि अं, तिकडच्या प्रशासन आणि बिलिंग काउंटरवरनं त्यांना हॅरेसमेंट झालं खूप. हॅरेसमेंट असं झालं की ऑलरेडी त्यांनी अं, सरासरी माझ्या माहितीप्रमाणे त्यांची मला माहिती मिळाली, त्यांनी नव्वद हजार रुपये हे काउंटरला भरलेले वेळोवेळी, पंचावन्न हजार, अकरा हजार असे ते टोटल नव्वद हजार रुपये काउंटरवरती भरण्यात आले होते. आणि भरल्याच्या नंतर ते नरेंद्र अं, गाडे जे आहेत, ज्यांचं ज्यांना जुळी मुलं दोन झालेली आहेत, ते पैशाच्या अभावी काय झालं, त्यांच्या मिसेसने त्यांनी डिस्चार्ज घेतला, कारण तिथे बिलिंग वगैरे अं, वाढत होतं आणि यांना सारखा दबाव येत होता. त्या कारणामुळे त्यांनी काय केलं, मिसेसचा डिस्चार्ज घेतला आणि दोन मुले तिथे इन्क्युबेटर मशीन वगैरे असते त्याच्यामध्ये लहान मुलांना क्रिटिकल असल्यामुळे ठेवलं जातं, त्यांना त्याच्यामध्ये ठेवलं होतं. आणि वेळोवेळी प्रशासनाकडून जे अ, त्याची कमिटी आहे किंवा त्याची लोक आहेत जे बिलिंग काउंटरवरचं काम वगैरे करतात, त्यांचे जे हेड ऑफ the department आहे बिलिंगचं जे रिलेटेड आहे, त्यांनी सारखं त्यांना फोन करून आणि जेव्हा कधी ते हॉस्पिटलमध्ये जायचे वगैरे तर त्यांना तो तगादा लावला आणि त्यांच्या पाठीमागे हॅरेसमेंट केलं त्यांना. म्हणजे मानसिक त्यांचं एवढं म्हणजे त्या एक्स्ट्रीम लेवलच्या याच्यापर्यंत त्यांना घेऊन गेले की तुम्ही ते पैसे भरायलाच लागले. जर तुम्ही ते पैसे भरले नाही तर त्यांनी एवढं म्हणजे इनह्युमॅनिटी म्हणजे मा मानवता ही सोडलीच होती. म्हणजे डायरेक्टली आज एक दिवस झालं जन्माला आलेली मुलं, त्यांचं तुम्ही डायरेक्टली इन्क्युबेटर काढून घेणार, त्यांचं व्हेंटिलेटेशन काढून घेणार आणि अं, त्यांची जबाबदारी डायरेक्टली पालकावरती टाकून देणार. ॲक्च्युली त्या नरेंद्र अं, गाडे जे आहेत त्यांना बारा वर्षानंतर, बारा वर्ष झाले त्यांच्या लग्नाला, त्यांना खूप म्हणजे इकडनं तिकडनं मेडिकल ट्रीटमेंट वगैरे घेऊन त्यांना ती मुलं समजा अं, आज त्यांना जन्म झाला त्या दोन मुलांचा, त्याच्यावरती असा जर प्रसंग आला तर त्या वडिलांच्या जीवाला काय होणार? आता त्यांनी डायरेक्टली त्याला अशी धमकी दिली की आम्ही ते व्हेंटिलेटर काढून घेणार. आता व्हेंटिलेटर काढून घेतल्याच्या नंतर त्या माणसाने आणि इमिडिएटली त्याला पैसे भरण्याची ऑर्डर केली की पाच वाजेपर्यंत तुम्ही पैसे भरले नाही तर ते आम्ही काढून घेणार. मग त्या वाट- व्यक्तीला किती हॅरेसमेंट झालं, म्हणजे तो किती डिप्रेशनमध्ये गेला. त्या डिप्रेशनच्या अभावी तो घरी गेला. रात्री काय असेल किती वाजता काय वगैरे, पण सकाळीची बातमी कळली त्यांच्या त्या फॅमिली मेंबर्सने पाहिलं की आतनं कडी लावलेली होती आणि त्यांनी तो गळफास घेतला. म्हणजे हॉस्पिटल प्रशासनाने त्याच्यावरती एवढा दबाव टाकला तर त्यांनी ती फाशी घेतली आणि त्यांनी तसं लिखितमध्ये लिहून ठेवलं की माझं मी आत्महत्या का करतो, मग याला जबाबदार कोण आहे? त्यांनी त्याच्यामध्ये हे सुद्धा स्पष्ट केलं की याला सर्वस्व जबाबदार तेरणा हॉस्पिटल आणि तिथला स्टाफ आहे. माझ्या घरच्यांचा कुणाचा याच्यामध्ये काडीचाही संबंध नाही. त्यांच्या त्रासाला कंटाळून मी आत्महत्या करतो.
त्यांच्या दबावाला कंटाळून त्यांनी जे हॅरॅसमेंट केलं मला पैसे भरण्यासाठी, त्या गोष्टीला कंटाळून त्यांनी स्पष्टपणे ते लिहिलेलं आहे. त्याची नोट वगैरे पोलिसांकडे ती जमा झालेली, इव्हन एफ I आरमध्ये पण ती गोष्ट घेतलेली आहे. ती गोष्ट कळल्यानंतर मी इकडे आल्यानंतर हे सगळं प्रकरण बघितलं आणि सगळ्यांच्या साह्याने आणि अ, सगळ्यांच्या एफर्ट्सनी एफ आय आर लॉन्च झालेली आहे. ॲट्रॉसिटीच्या अंतर्गत ते सेक्शन्स वगैरे ॲड करतील. आता ती प्रोसेस चालू आहे आणि त्या सर्व गोष्टी मार्गी लागतील. याच्यावरती मला हे म्हणायचं आहे की ही घटना फक्त तेरणा पुरती मर्यादित नाही, महाराष्ट्रामध्ये प्रत्येक हॉस्पिटलमध्ये हे गोष्ट होते. पैशांसाठी माणसाला एकदम म्हणजे त्या लेवलवरती हॅरॅसमेंट केलं जातं गव्हर्नमेंट यांच्याकडनं, त्या पर्टिक्युलर हॉस्पिटलच्या स्टाफकडनं, की त्या माणसाला म्हणजे दुसरा काही विचारच येत नाही मनामध्ये. आणि ही घटना म्हणजे एकदम म्हणजे शॉक करणारी आहे की बिलिंगसाठी एवढं हॅरॅसमेंट केलं की माणसाने आपली स्वतःचा म्हणजे जीव हे केलाय. तर माझं म्हणणं हे एवढं हे आहे की गव्हर्नमेंटनी याच्यावरती अंकुश ठेवला पाहिजे. अशा हॉस्पिटल जे आहेत यांचे लायसन्स कॅन्सल झाले पाहिजे, यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, यांच्या स्टाफवरती कारवाई झाली पाहिजे. जसं बँकिंग लोनमध्ये जर कुठला रिकव्हरीवाला तुम्हाला हॅरॅसमेंट करत असेल तर त्या बँकिंगचं लायसन्स घेतलं जातं, तसंच हॉस्पिटलचे लायसन्स कॅन्सल झाले पाहिजे, त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. आणि तिथल्या प्रशासनाला ॲक्च्युलीमध्ये म्हणजे अ, कायद्याचा जो काय अ, हे आहे म्हणजे रूल्स रेग्युलेशन आहे त्याचा फटका त्यांना लागला पाहिजे, तेव्हा कुठं ते सुधारतील. मोठी लोक जे आहेत त्यांच्याकडे पैसे असतात, ते पाहिजे तसं खर्च करतात. गरीब लोकांवरती यांनी अशा पद्धतीने अत्याचार करणं म्हणजे ही एकदम एक्स्ट्रीम लेवलची ॲट्रॉसिटी असं मला म्हणायचं आहे. तर ह्या मंडळीला, या घरदाराला आज त्यांचं पूर्ण घर उद्ध्वस्त झालं. नवरा समजा त्या महिलेचा त्याने आत्महत्या केली, दोन मुलं क्रिटिकल आहेत, तिची कंडिशन एकदम बिकट अवस्थेमध्ये ती महिला आज तिथे रडत बसली आहे. म्हणजे घर पूर्णपणे प्रशासन या म्हणजे तेरणा हॉस्पिटलने संपूर्ण ते घर उद्ध्वस्त करून टाकलंय.
आता ते मुलं हॉस्पिटलमध्ये
हॉस्पिटलमध्येच आहेत. आता त्यांची काय कंडिशन आहे हे आपल्याला बघायला जावं लागेल, कारण पाच वाजता यांनी अल्टिमेटम दिला होता. यांनी आता ते जर जर काढले असतील आणि जर त्या मुलांना काय झालं असेल तर यांना ते जाब आम्ही विचारणार. आम्ही कुठल्याही पद्धतीने तेरणा हॉस्पिटलला सोडणार नाही. कायद्याच्या चौकटीमध्ये जेवढं काय बसतंय तेवढं आम्ही ऍक्ट करणार आणि प्रयत्न करणार की तेरणा हॉस्पिटलचं लायसन्स कॅन्सल व्हावं. अशा उद्देशाने आम्ही याच्यावरती शंभर टक्के अं, आमचा एफर्ट्स असणार आहेत आणि आम्ही वेळोवेळी त्याचा फॉलो करू.
ते आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष वकील साहेबांनी तुम्हाला सर्व माहिती दिलेलीच आहे.
खूप दुःखद घटना आहे, नवी मुंबईची निंदनीय घटना आहे की पैशाच्या अभावी दोन मुलांचा ऑक्सिजन काढला घेणार, काढून घेऊन त्यांच्या जीवाशी खेळणं, वडिलांना त्रास देणं आणि डिप्रेशनमधून जाऊन त्या व्यक्तीने सुसाईड करणं खूप निंदनीय गोष्ट आहे. पोलीस प्रशासनाने पोलीस प्रशासनाने याकडे जबाबदारीने लक्ष देऊन हॉस्पिटल प्रशासनाला कायदेशीर का कारवाई करावी, नाहीतर वंचित बहुजन आघाडी तीव्रतेने नवी मुंबईमध्ये आंदोलन करेल आणि यांचं लायसन्स पण रद्द करावे. जसे वकील साहेब सांगतायत की हे असे अंकुश ठेवले पाहिजे या हॉस्पिटलवर. इथलीच घटना नाही, नवी मुंबईमध्ये असो महाराष्ट्रामध्ये सर्व तिकडची ही घटना आहे. आणि मी आपल्या चळवळीतल्या सर्व कार्यकर्त्यांना सांगेल, ह्या घटना घडतात तेव्हा तुम्ही समाजापुढे आणत जावा आणि असे पाऊल उचलण्या पहिल्या की समाजाला कळवत जावा. आपण त्यातून काहीतरी मार्ग काढता काढता येतो, काही योजना बसवता येतात, समाज मदत करेल. हे पाऊल न उचलता जाता आपण समाजाकडे यावं आणि त्यातून सर्वांची मदत घ्यावी, एवढंच सांगतो.